नर्मदे हर. सर्वांना रामकृष्ण हरी. आत्ता आम्ही आलोय सिद्धेश्वर मंदिराकडे. बडवाणी जिल्ह्यातील लाहोरा ह्या गावापासून, लाहोरा या गावात तिकडे पलीकडे आम्ही थांबलो होतो कपिलेश्वराच्या मंदिरामध्ये. तिथे आश्रम आहे, संगम झालेला आहे तिथे आणि ह्याच साईडला पुढे कपिलेश्वराचं मंदिर आहे आणि इथे थोडंसं वरती डोंगर चढून सिद्धेश्वराचं मंदिर आहे. फार प्राचीन पुरातन असं मंदिर आहे हे. आज आमच्या परिक्रमेचा 19वा दिवस आणि आम्ही आज इथे येऊन पोहोचलेलो आहोत. त्या तटावर आहे पलीकडे, त्या साईडला आहे कपिलेश्वर आणि गावातून रस्ता आहे इथे येण्यासाठी. आम्ही आता इथे आलेलो आहोत. हे मंदिर पुरातन असल्यामुळे, नुसतंच पुरातन आणि प्राचीन नाही तर पांडवकालीन असं हे मंदिर आहे. फार निसर्गाच्या कुशीत आणि नर्मदा मैया आहेत. ऋषीमुनींची ही तपोभूमी. हे राधाकृष्णाचं मंदिर फार सुंदर आहे अगदी. नंतर इथे आहे महादेव मंदिर, हे छोटंसं. आणि सिद्धेश्वराचं तिथे आहे. तर वरती छान गायी आहेत. नर्मदे हर मुकेशजी. असा हा नर्मदेचा किनारा. माता सोबत आहेत आणि हे आहे सिद्धेश्वराचं मंदिर. फारच सुंदर असा निसर्ग, पवित्र सुंदर स्थान.
नर्मदे हर भूषणजी, नर्मदे हर. आतमध्ये आचार्यजी बसलेले आहेत. आपण तिकडे जाऊया, सिद्धेश्वराच्या मंदिरात दर्शन घेऊया. पांडवकालीन असल्यामुळे प्राचीन आहे.
बन्धनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्.
आचार्यजी,
ॐ त्र्यम्बकं
आता आचार्यजी श्री शिवमानस पूजा करणार आहेत, तर आपण ऐकूया.
उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय. त्रिदलं त्रिगुणाकारं
जी मुकेश जी, पहचान लिया.
त्रिजन्म
नर्मदे हर.
एकबिल्वशिवार्पणम्. मृत्युञ्जयाय रुद्राय नीलकण्ठाय साम्भवे अमृतेशाय सर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युञ्जय महादेव त्राहि मां शरणागत जन्म मृत्युजरा व्याधि पीडितकर्मबन्धने. रत्नैकल्पितमासनं हिमजलैः स्नानं च दिव्याम्बरम् भूषितं मृगमदा मोदाङ्कितं चन्दनम् जातीचम्पकबिल्वपत्ररचितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते हृत्कल्पितं गृह्यताम्। संवरणे नवरत्नखण्डरचिते पात्रे घृतं पायसं भक्ष्यं पञ्चविधं पयोदधियुतं रम्भाफलं पानकम् शाकानामयुतं जलं रुचिकरं कर्पूरखण्डोज्ज्वलम् ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभु स्वीकुरु। छत्रैः चामरयोर्युगव्यजनकम् चादर्शकं निर्मलम् वीणाभेरी मृदुङ्गकाहलकला गीतं च नृत्यं तथा। साष्टाङ्गं प्रणितिर्स्तुतिर्बहुविधा हे तत्समस्तं मया सङ्कल्पेन समर्पितं तव विभो पूजां गृहाण प्रभो। आत्मा त्वं गिरिजामतिः सहचराः प्राणाशरीरं गृहम् पूजा ते विषयोगभोगर्चना निद्रा समाधिस्थिती। संचारपदयो प्रदक्षिणा विधि। स्तोत्राणि सर्वा गिरो। यद् यत् कर्म करोमि तत्अखिलं शम्भो तवाराधनम्। शम्भो तवाराधनम्। शम्भो तवाराधनम्। करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं विहितं वा सर्वमेतत् क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। हर हर करुणाब्धे श्री महादेव शंभो। शिव शिव करुणाब्धे श्री महादेव शंभो। ॐ सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम्। उज्जयिन्यां महाकालम् ओंकार ममलेश्वरम्। परिल्यां वैद्यनाथं च डाकिन्यां भीमशङ्करम्। सेतुबन्धे तु रामेशं नागेशं दारुकावने।
वाराणस्यां तु विश्वेशं त्र्यम्बकं गौतमी तटे हिमालये तु केदारं घृष्णेशं च शिवालये। एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्रातः पठेन्नरः सप्तजन्मकृतं पापं स्मरणेन विनश्यति। मृत्युञ्जयाय रुद्राय नीलकण्ठाय सांभवे अमृतेशाय सर्वाय महादेवाय ते नमः। मृत्युञ्जय महादेव त्राहि मां शरणागत। जन्म मृत्युजरा व्याधि पीडितकर्म बंधनी। कैलासराणा शिवचंद्रमौळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझ वीण शंभो मज कोण तारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी। मंगलं भगवान शम्भो मंगलं वृषभध्वजः मंगलं पार्वतीनाथो मंगलाय तनोहरः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय,
ॐ नमः शिवाय.
नमः पार्वती पतये, शिव हर हर महादेव. कपिलेश्वर भगवान की जय, सिद्धेश्वर भगवान की जय, ओंकारेश्वर भगवान की जय. नमः पार्वती पते, शिव हर हर महादेव. नर्मदे हर. राजराजेश्वरी नर्मदा मैया की जय.
नर्मदे हर, नर्मदे हर. श्री शिवमानस पूजा इथे संपन्न झाली आहे. आचार्यजींच्या सुंदर आवाजात. त्यांची तब्येत जरा बरी नाही आहे, तरीसुद्धा सुंदर आवाजात त्यांनी इथे सुव्यवस्थित मानस पूजा संपन्न केलेली आहे.
रामकृष्ण हरी विठ्ठल.
हे पांडवकालीन शिवमंदिर असल्यामुळे इथे परत एकदा लाईव्ह येण्याचा योग आला आणि इथला आजूबाजूचा हा सुंदर निसर्ग नर्मदा मैया सोबत असल्यावर अजूनही या निसर्गामध्ये भर पडलेली आहे.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
नर्मदे हर.
हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी.
सर्वांना नर्मदे हर, नर्मदे हर. रामकृष्ण हरी. नर्मदे हर. निरंजनजी, पुन्हा एकदा पुन्हा लाईव्ह येण्याचा प्रयत्न करेल.
फणस लागली तिथं महाराज.
अरे वा.
नर्मदे हर.
फणस आलेले आहेत इथे.
मातृगंगे हर, पार्वती
शिव हर हर महादेव. नर्मदे हर.